बीड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असताना येथील जनतेला सोबत घेऊन विकासाची कामं पूर्णत्वास नेली. अजूनही विकासाची कामं प्रलंबित आहेत. निवडणुकीच्या काळात विरोधकांकडून आपल्याला एकटे पाडून टीका टिप्पणी केली जात असताना माझ्या मतदारसंघातील तुम्ही सर्वांनी मात्र मला प्रचंड प्रेम दिलं, माझ्याबद्दल आपुलकी दाखवली, मला ताकद देऊन माझी जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. तुम्ही दिलेला हे प्रेम, आपुलकी, स्वाभिमान आणि तुमचा विश्वास मी सार्थ ठरवेन, अशा शब्दात आमदार संदीप क्षीरसागर यांनी मतदार बंधू भगिनींसमोर वंदन केले. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या अंतिम टप्प्यात रविवारी सायंकाळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष, महाविकास आघाडी व मित्र पक्षाचे बीड विधानसभेचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार आमदार संदीप क्षीरसागर यांनी शहरातील विप्रनगर, ब्राह्मणवाडी, खासबाग, इस्लामपुरा, बाबा चौकात मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेतानाच कॉर्नर सभा घेतल्या. आमदार संदीप भैया जिथे जिथे पोहोचले तिथं तिथं त्यांचे तरुण युवक मित्रास नागरिकांनी अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात स्वागत केलं. याप्रसंगी त्यांच्या समवेत माजी आमदार सय्यद सलीम तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बीड शहरातील इस्लामपुरा बाबा चौकातील कॉर्नर सभेत आमदार क्षीरसागर म्हणाले, आपली निवडणूक जनतेनं हाती घेतली आहे. या सर्वच भागातील वडीलधारी मंडळी, आता माता भगिनींनी आपल्याला आशीर्वाद दिले. सोबतच तरुण युवकांचा जोश आणि जल्लोष येत्या 20 तारखेला मतदान पेटीतून नक्कीच दिसेल असा विश्वास आहे. तुम्ही दाखवलेल्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही असा शब्द देतो, अशी ग्वाही त्यांनी दिली. दरम्यान खासबाग भागातील युवकांनी आमदार संदीप भैयांचे जल्लोषात स्वागत केले. पेठ बीडशी माझे आपुलकीचं नातं कायम. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात रविवारी सायंकाळी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पेठ बीड भागातील ब्राह्मणवाडी विप्रनगर इथं कॉर्नर सभा घेतली. यावेळी या भागातील तरुणी मित्रांनी त्यांचे उत्साहात स्वागत केले. पेठ बीड भागातील नागरिकांशी आपुलकीचं माझं नातं आहे आणि ते कायम राहील, अशी भावना आमदार संदीप क्षीरसागर यांनी याप्रसंगी व्यक्त केली. या ठिकाणी अनेक युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. या सर्वांचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी मनःपूर्वक स्वागत करत येत्या 20 नोव्हेंबरला आपण सर्वांनी अनुक्रमांक 3 तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे असं आवाहन केले. शहरातील सर्व ठिकाणच्या कॉर्नर सभा, पदयात्रा आणि प्रत्यक्ष गाठीभेटीप्रसंगी मतदारांचा आमदार संदीप क्षीरसागर यांना प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर संदीप क्षीरसागर यांनी बीडमध्ये वकील संघाची बैठक घेतली. मोंढा बागातही बैठक घेऊन हमाल बांधवांशी चर्चा केली.
Subscribe now and press the bell icon.